Audio Jungle.
Subhan Usman Gani Tamboli, वय वर्ष 23, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव. गुन्ह्याची थोडक्यात अधिकृत. दिनांक 24/4/2025 रोजी तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील कवठे एकंद येथील मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने त्यांच्या डोकीस मार लागल्याने त्यांना उपचारकामी ग्रामीण रुग्णालय तासगाव या ठिकाणी दाखल केले असता ते उपचारादरम्यान मयत झाल्याने ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी सदरबाबत तासगाव पोलीस ठाण्यास कळविल्याने त्या अनुषंगाने अमरण 53/2025 BNS 194 प्रमाणे मयत दाखल करण्यात आले होते. प्रस्तुत मयताच्या अनुषंगाने मयताचे मरणाबाबत साशंकता असल्याने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर मयताचे मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मयताचे मरणाचे अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Sagar Tingre यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की कवठे एकंद येथे मयत मिरासोत बाबासोत तांबो हे घरातील पायरीवरून चालताना पडल्याने डोकीस मार लागून मयत झाले नसून त्यांचा पुतण्या सुभाष तांबो यांनी त्यांना डोक्यात काहीतरी मारून त्यांचा खून केला असून अपघाताचा बनाव केला आहे. संशयित इसम सुभान उस्मान गनी तांबोळी, वय वर्षे 23 वर्षे, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव याची गोपनीय माहिती काढून त्याच्या हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे दाखल मयताच्या अनुषंगाने तपास केला असता त्याचा काका मिरासो बाबासो तांबो हे त्यास व त्याच्या आई वडिलांना नेहमी शिवीगाळ करीत असत. दिनांक 24/4/25 रोजी त्याच्या वडिलांना शिवीगाळ करीत असताना त्याचा राग आल्याने हाताने मारहाण करून खाली पाडून रागाच्या भरात जवळ असलेली चिनी मातीची बरणी त्यांच्या डोक्यात घालून त्याचा खून केला होता. यावेळी घाबरलेल्या अवस्थेत असल्याने त्याने काका मिरासो तांबोळी हे जिन्यावरून बरणी घेऊन येत असताना पाय घसरल्याने जिन्यावरून पडून डोक्यास मार लागला असल्याचा बनाव तयार केल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपी यास पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.